तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र. आज मी आणि एकतानी प्लॅन बनवलाच होता की आज कुठेतरी फिरायला जायचं, पण rescue कॉल आला आणि गाडीची दिशा वळवली. आणि आज आपल्याला ज्या दादानी फोन केला होता तो म्हणते दुकानाच्या शटरमध्ये साप आहे. चला बघूयात आता ह्या दुकानाच्या शटरमध्ये नक्की कोणता साप आहे.
<laughs> तर या दादूने आपल्याला फोन केला. कशाचे साप सांग.
ते काही शटरमध्ये आहे.
दिसतोय कुठे?
हा. ते काय आतमध्ये.
आतमध्ये? इथून नाही दिसत आहे.
हा, आतमध्ये आहे.
बरं, हे सगळे साप बघायला जमले. केवढा साप आहे?
नाग आहे, नाग.
लय मोठा आहे. कोणता आहे?
नाग आहे.
नाग आहे.
हा.
बरं, हा दादू आपला फॅन आहे. हा पिशवी घे ना एकदा. आज स्टिक वगैरे काय नाही रे, आम्ही फिरायला चाललो होतो चाललो होतो त्यामुळे स्टिक वगैरे काय नाही आणली.
तुमचे video बघतो. हा हा.
फक्त ते एकटाच्या गाडीत एवढी बॅग आहे. विदाऊट स्टिकचं पकडायचं सापाला आपण आज. <laughs> येते तर चल. कुठे?
कुलूप कसं आहे आतमध्ये.
आतमध्ये म्हणजे गाळ्यात आतमध्ये घुसला का गाळ्यात? मग तर आपल्याला हे खोलावं लागेल गाळा. खोल, उचल वर.
साऊंड साऊंड नाही.
हा मी आहे ना, हे घे.
हे काढ पाहिजे.
थोडं वाजू म्हणजे मागं बिग जाईल.
नाही, डायरेक्ट तुम्ही वर उचला. मी आहे ना, मी असल्यावर तुम्ही काय घाबरता? मी असल्यावर नाही घाबरायचं. चला उचला, खोला ते आणि दगड काढा आधी. लई मोठा नाग आहे म्हणतात ते. घाबरू नका दादा, मी आहे ना, नका घाबरू. माझ्यावर विश्वास करता की नाही? हं, काढा. मी काढू का लॉक?
नाही काय चावत मग मी.
हा, तिकडचं काढ. हा, ढकलावर वरती घ्या. माझ्या ताकद नाही रे बाळा एवढे, एवढं मला झेपणार आहे का सांग? हा, घे वरती.
तो तिकडे गेला आतमध्ये.
सामान आहे मम्मी.
हा, सामान आहे, सामानात घुसलाय तो. घ्या वरती,
वरती पोटमाळा पण असते त्याला.
घ्या ना वरती, घ्या ना सेटर.
एवढं पूर्ण
हा, घ्या पूर्ण वरती, घे पूर्ण.
पूर्ण घे रे दादा.
अरे दाद्या, तू साप नंतर बघ, तू आधी सेटर घे वरती.
अरे तू घे रे.
हा, बस, ओके डन. पक्ष्यांची घरटी आहेत का इथं? असणार आहे. कुठं जाणार, जागाच नाही त्याला कुठे जायला इथून. आहे ना, असेल असेल. एक मिनिट, आधी वरच्या वर बघते. असा नाही सापडला तर आपल्याला सामान काढावंच लागेल. असं नाही भेट- इथे खूप सारे उंदीर आहेत, बॉक्समध्ये होल केलेले आहेत. उंदरामुळेच नागोबा आला असेल.
नसेल वरती नाही, तसं चढतात. काम करा आता, मी सांगते माझं ऐकणार ना. <laughs> हे सामान आहे ना थोडं थोडं करून काढा, मी पण तुम्हाला मदत करू लागते. मी हा घ्या घ्या दादा घे.
थांबा ताई, जरा सावकाश तुम्ही. घे गे, चल की पुढं.
असं नाही करायचं राजा, ते लोक घाबरतात ना.
येडा बाबा.
हे घे धर.
चला ये.
घे पटकन, चल चल चल, आम्हाला जायचंय, लय उशीर झाला आधीच तर. दादा चला तुम्ही पिवळ्या टी शर्ट वाले दादा मदत करू लागा की.
मला असं वाटतं इथून तर नाही गेलं.
घे राजा चल तू पटपट. हे बघ याच्यात आहे.
आहे का?
हाय का? हो माय गॉड.
इथं इथं शेपटी दिसली. हे असं होत नाही करत मित्रांनो कोणी, त्यामुळे प्रॉब्लेम येतो कधी कधी. हे ओढ, हे घे बाजूला.
आहे ना?
आता तू आता video काढायला लागलास का? हा, एवढ्या वेळ मदत कर म्हणते तर मदत करायला झाला आणि आता video काढायला बरं पुढे येतोय. हे घे बाजूला, लांब घेते. दिसला का नाही? नाही दिसला? तुम्ही पाहिलंय की सगळ्यांनी आधी, तुम्हाला काय बघायचं आता?
ए बाहेर आ. कसं नाही
आहे तिथंच आहे.
इथं कोपऱ्यात आलाय,
तू बाहेर जा, तुम्हाला जास्त विचारू.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, मी आता धरून
इकडून तोंड काढतोय, जीभ दिसते का? हे बघ इथून जीभ काढतोय. इथंच आहे, ह्याच्या पाठीमागच आहे.
पिल्ले इकडे कसं ते एवढे जवळ गेले बिचारे.
हे चालू आहे थोडा.
हा, हो, तोंड काढ. सोड, सोड बाबा.
दिसतोय का?
हम्म. लय मोठा आहे ग बाई.
लय मोठा आहे.
हो मॅडम, हा बरं का.
हळू मॅडम नको ना रे बोलू मला. मॅडम हा शब्द का काय माहिती आवडतच नाही. ताई बोल, दुसरं बोल. नाही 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 नाही.
You my.
हा स्टिक नाहीये, पण ज्या ज्या वेळेस स्टिक नसते त्यावेळेस आम्हाला माहिती आहे सापाला कसं पकडायचं. तर ह्याच्या पाठीमागे चिन्ह जास्त दिसणार नाही तुम्हाला फण्यावर, बिलकुलच नाहीये चिन्ह. एकदा काहींना असतं, काहींना असं नसतं देखील. तर चला याला बाहेर घेऊन पॅक करू. एकदा बॅग सेट करेन, एकदा बॅग सेट करा.
बाहेरच करू रोडवर.
हा बाहेर कर, सावलीत कर.
ए
तर एकदा बॅग सेट करतेय तोपर्यंत ह्याला बकेटमध्ये टाकू का एखाद्या? दादा बकेट दे रे एक काढून त्यातली.
बकेट मध्ये टाकतात.
हा एक बकेट दे काढून, मोठी दे, मोठी वाली दे.
किती किती
हो इथं पण आहे. हो हो राजा, हो हो हो. हा दे काढून.
ताई ताई पुढे चालले ताई. अजून
एक तास आली का सेट?
निघला तर बाहेर.
हा ना निघला ना. झाली? येऊ का आणू?
म्हणजे
गाडी
घाबरले ना बिचाऱ्या. नशीब आज ही पिशवी तरी होती बाहेर जाताना.
मी भरणे आणून ठेवली होती.
कंटिन्यू संकट असते ना.
बरं नाही जास्त भरत बरं का आपण, कारण त्याचं रिझन असे गरमी किती आहे.
हम्म.
हम्म. मॅडम म्हातारी आहे अजून.
माघारी येईल नाही, पूर्ण गेल्याशिवाय नाही ना आपण हे करणार.
बाहेर
video बघतो त्यामुळे त्याला पण माहिती आहे काठी लागेल आता.
गेला गेला.
शक्य आहे ना दाद्या, आता गेला बघ.
काय साप आहे काय?
हम्म.
कुठे निघाला?
आता तुम्ही बाहेर चाला आणि हा साप घेऊन आता जाणार.
तुम्हाला देऊन जाणार, घेऊन का जाणार?
म्हणजे सगळं घेऊन
हा
साधा आहे का नागच आहे?
नाही झालं.
लागे तुम्हाला देऊन जातो की तुमचा साप. आम्ही घेऊन काय करू, तुमचा साप तुम्हाला राहू द्या.
ती घरात पिशवी ठेवली तरी आम्हाला झोपायची नाही.
तर असू द्यात, आपण व्यवस्थित rescue केला.
तुम्ही कुठून आला?
कधी कधी नसतात इक्विपमेंट,
कुठे आहे?
आम्ही
कारण आता सध्या rescue निवांत आहे.
जा ना जेवण जातो.
त्यामुळे आम्ही विचार केला की एकटा आणि मी कुठेतरी आज
जा ना.
काय पाहिजे?
गुरुवार आहे नारायणपूरला दर्शनाला वगैरे जावं, पण तेवढ्यात rescue कॉल आला आणि त्यामुळे असं चालू. पायामध्ये शूज नाही, कारण मंदिरात शूज चोरी होईल, ब्रँडेड शूज आहे म्हणून चप्पल घालून आले. आणि स्टिक गाडीची कोणी चोरी करेल म्हणून स्टिक पण नाही आणली आणि तेवढ्यात कॉल आला. असं आपण त्याला व्यवस्थित पॅक केला. आता पुन्हा निसर्गाच्या सानिध्याला मुक्त करू. धन्यवाद. हो बस का आलं कुठून होता साप?
कुठून?
तिथं वर होता.
म्हणजे त्या बिल्डिंग मध्ये?
हो, वरती होता तिथं, तिथून खाली आला.
हा, बिल्डिंग मधून आला आणि या गाळ्यात घुसला.
हम्म. आणि आता याच्यावरून.
हा, जाऊ द्या, लहान लेकरं खेळतात हो, काळजी घेत जा.
हम्म, म्हणूनच.
हा, काळजी घेत जा, बाकी काही नाही. चला.
Thank you.
तर या सापाला आपण चांगल्या ठिकाणी निसर्गामध्ये मुक्त केलंय मित्रांनो. गेला बघा.